हाय नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मी स्वागत करतो आहे. आत्ता आहे मी कुवे घाटामध्ये.
आणि गाडीवर.
याच्या आधीसुद्धा आपण एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्या जर तुम्ही व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही नक्की जाऊन बघा.
काय एका दुसरी कमी पडली तर काय त्याचा कमी पडला तर आणू शकतो.
मी इथं ते दाखवले ते व्हिडिओ आणि जी लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे याच्या आधीच्याच व्हिडिओत कामाचा update.
निघालोय, म्हणजे अर्धा तास खेड यायला.
आता आपण आधी कुवे घाटावरती बोलूया, नंतर मी तुम्हाला इतर गोष्टींची डिटेलमध्ये माहिती देतो.
आजवर सुरुवात केली काय करायला, खोदायला सुरुवात केली
हा कुवे घाट आहे. कुवे घाटामधील तुम्हाला महत्त्वाचा टर्न तुम्हाला जो माहिती आहे की हा जो एक महत्त्वाचा टर्न आहे ज्या ठिकाणी गाड्या बऱ्याचशा बंद होतात आणि याच ठिकाणी समोर येतात त्यांनी बायपास तयार केला होता, परंतु काय बायपास एवढा उकरल्यामुळे तो जुना जो रोड आहे तर तोच रस्त्याचा वापर आपण आत्तापर्यंत करत आहे.
झाला. आणि आपलं पुढे तो कोपऱ्याला दगडी हातवायचे ते बघा तसं तसं वरती बांधायचं साईडने पोचतोय.
पण या ठिकाणी काही अपडेट असं पाहायला भेटत नाही. आता कुवे घाटाचं काय डिसिजन घेतलं आहे ते अजून क्लिअर झालं नाही त्यांच्याकडून. तर हा घाटाचा टर्न तरी कमी करणे किंवा थोडी घाटाची हाईट कमी करणे हा एकमेव उद्दिष्ट आहे. तर त्या कशाप्रकारे काम करतात त्याची अपडेट कशी आहे. पण इथे आणि जे फरशा आणून टाकले आहेत म्हणजे पाईप हे आणून टाकले दिसू शकतो बघताय तुम्ही. तर कदाचित हा रस्ता पुढे तसंच पुढे एक्सटेंड करतात की का, किंवा जुना टर्न तसंच ठेवणार आहेत की अजून याची काही आयडिया येत नाही, कारण इकडे काहीच दिसत नाही आहे. इथून जो हा बघा इथून हा बायपास इथे जॉईंट होतो, तर तिथून तो थोडा पुढे साईडला इथे त्यांनी डांबरीकरणाला पूर्ण सुरुवात केलेली आहे. हा डांबरीकरणची साईड पट्टी म्हणजे थोडी साईड पट्टी वाढवून त्यांनी ह्याच्यावरती डांबरीकरण प्रॉपर केलेलं आहे. हा कुवे घाटात म्हणजे आता इथून खेडला सुरू झाली आहे. इथून आपण खेडचे पण थोडक्यात व्हिडिओ बघूया की, कारण ह्याच्या आधीच ज्या व्हिडिओ होत्या ती दापोलीची बघितली तुम्ही, वाकवलीपासून वाकवलीची प्रॉपर बनवली होती आणि त्याच्यानंतरची अपकमिंग व्हिडिओ आहे ती येणार आहे दापोली टू वाकवलीपर्यंतची अशी, तर ती पण व्हिडिओ नक्की बघा. ह्यानंतर मला एक मेन्शन करायचं आहे की ह्या ठिकाणी हा जो टर्न आहे हा पूर्णपणे धोकादायक टर्न आहे, कारण हा अचानक दिसतो समोर येतो टर्न आणि गाड्यांचा कधी कधी बॅलन्स होत नाही किंवा कंट्रोल होत नाही. तुम्हीसुद्धा जर ह्या रोडने प्रवास करत असाल तर ही नोटीस केलेली गोष्ट आहे. या ठिकाणी साईट वॉल बांधायचं काम चालू आहे ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. इथून पुढे अजून काम बाकी आहे. साईट वॉल बांधण्यामुळे जरा रस्त्याची रुंदीकरण होऊ शकतं व तिथून पुढे हा सुखदर फाटा आहे. सुखदर फाट्यापासून पुढे बऱ्यापैकी त्यांनी काम केलेलं दिसतं आहे. तिथून आता हा जो आहे की पुरुषमधला पहिला स्टॉप जो आहे वाकवलीकडून येताना त्या तिथून लागणारी पहिली फरशी आहे. त्या फरशीचं त्यांनी म्हणजे बऱ्यापैकी काम झालं आहे, म्हणजे आता स्लॅबच्या कामाला सुरुवात झाली वरती. आणि हा पूलची हाईट थोडी कमी होती, पण ह्याच्यापेक्षा थोडी हाईट उंच जाऊ शकली असती, पण ठीक आहे. म्हणजे पावसाचं किंवा इथून आणखी एक 15-20 वर्षाचा जर विचार करता केलं आहे तर ते ठीक आहे. म्हणजे जास्त पुढचा विचार करून केलेलं असं दिसत नाही आहे काम, कारण थोडं आणखी जर हाईट असती किंवा थोडा पुलाचं रुंदीकरण असतं तर भविष्यात होणारी रस्त्याची वाहतूक किंवा गाड्यांची वाढणारी संख्या पाहता तर थोडी पुलाची हाईट थोडी किंवा रुंदी थोडी मोठी हवी होती. नंतर तसाच हा दुसरा पूल आहे, म्हणजे पुरुष सोडून आल्याच्यानंतर पुढच्या साईडला हा आहे. इथे सुद्धा त्या पुलाचं काम चालू आहे. आता त्याची किती हाईट आहे किंवा ते इथून अजून काय आयडियात नाही, कारण अजून खाली अंडरग्राऊंडलाच अजून काम चालू आहे. भोलेश्वर स्टॉपच्या अलीकडचा हा पूल आहे. इथूनच ती खाली मोठी नदी आपल्याला दिसायला सुरुवात होते आणि पावसाळ्यात तुम्ही बघू शकता की या नदीला खूप मोठा प्रमाणात ते पाणी असतं या ठिकाणी. कदाचित कधी कधी भीती असते की ह्या नदीचं पाणी रस्त्यावर येण्याची भीती असते, त्यामुळे हा पूल त्यांनी जो बांधण्याचा म्हणजे डिसिजन घेतला आहे तो उत्तमच आहे. या ठिकाणी ह्या पूर्वी पण असाच रस्ता होता म्हणजे उकरलेला. इथे त्यांनी अजून काय डांबरीकरण केलं नाही आहे, पण ह्याच्या पुढून थोडं डांबरीकरणाचं काम सुरू झालं आहे किंवा कदाचित हा चढ त्यांनी कमी करण्याचं असेल त्यांच्या डोक्यामध्ये, त्यामुळे या ठिकाणी काय त्यांनी अजून काही तसंच काही विशेष कामाला काही सुरुवात केली नाही आहे. इथून तुम्ही बघू शकता की डांबरीकरणाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे डांबरीकरणाचा जो हा इथला जो पॅच होता तर तिथेसुद्धा खूप उकरलं होतं तिथे, तर तिथून ह्यांनी थोडा पॅच मारला, थोडा पॅच अजून बाकी आहे. तर इथे काय कुठल्या प्रकारचा डिसिजन घेतात हे काय अजून तरी निश्चित नाही झालं आहे. आता बघू ह्याच्या पुढे कसं काय होतं ते. म्हणजे अजून ह्याच्या पुढे म्हणजे बऱ्यापैकी जर बघायला गेलं तर खेडमध्ये बरंचसं काम अजून पेंडिंगच आहे. बरंचसं वाकवली रूटला बरेचसे म्हणजे वाकवलीपासून नारगोली वगैरे जो पट्टा आहे त्या ठिकाणी बरंच खडीकरण किंवा कॉन्क्रिटीकरण, वाकवली तर कॉन्क्रीटीकरण झाले आहे. ती जर व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल तर ती जाऊन पहिली व्हिडिओ बघू शकता तुम्ही. आणि नारगोली वगैरे जो मधला पट्टा होता त्या ठिकाणी खूप रस्ता उकरला होता, त्यांनी ते त्याला प्रथम प्राधान्य देऊन ते पहिलं काम करून घेतलं. इकडे त्या दृष्टीने थोडा कमी रस्ता उकरला होता, पण हा पण रस्ता उकरलेलाच आहे आणि वाहतुकीला अडथळा होतो. आणि कसं आहे, ह्या रस्ता जर पूर्ण कॉन्क्रिटिंग असेल तर तो एका वर्षामध्ये पूर्ण नक्कीच होणार नाही. त्यामुळे हा step by step, step by step करायला लागणार. त्यामुळे जे त्यांनी जो डिसिजन घेतलेला आहे जो डांबरीकरण करण्याचा, तो डिसिजन उत्तमच आहे. पण ज्यांनी असे जे मधले मधलेच काय काय स्पॉट आहेत, म्हणजे इथून बघा, इथून हा एक दुसरी फरशी आहे, ही पण पुरुषांनी त्या वेताळवाडीच्या थोडा अलीकडच्या स्टॉपमध्ये, वेताळवाडी मला एक्झॅक्टली त्या स्टॉपचं नाव माहिती नाही, वैराग वेताळवाडी, ते त्या स्टॉपच्या अलीकडचा आहे हा पूल. तर तिथेसुद्धा अजून बऱ्यापैकी काम बाकी आहे वगैरे असं. त्या फरशीचंसुद्धा काम चालू आहे. इथे पण त्यांनी हे डांबरीकरण म्हणजे साईडपट्टी वाढवून बऱ्यापैकी काम केलं आहे, डांबरीकरण केलेलं आहे. कारण इथे तर खूप जास्त प्रमाणात उकरलं होतं आणि पावसाळ्यात पण इथे एक रस्त्यांची म्हणजे गाड्यांची वाहतूक जास्त असल्यामुळे हे म्हणजे वाहतूक कोंडी होते किंवा ट्रॅफिकचा सामना होतो. आणि इथे ना हा बऱ्यापैकी टर्नचा रस्ता आहे, म्हणजे इथून बऱ्यापैकी इथून जर त्यांनी डायरेक्ट सरळ पेट्रोल पंपापर्यंत केला असता तर कदाचित फास्ट झालं असतं किंवा योग्य रस्ता झाला असता. पण त्यांनी तसं काही रुंदीकरण केले नाही किंवा टर्न आहेत ते तसे टर्न तसे तसेच आहेत. म्हणजे एक आपण त्या कॉन्क्रीट करणाऱ्या कंपनीला किंवा आपण बघताय व्हिडिओ तर त्या म्हणजे ज्या कंपनी काम करते त्यांना आपण एक रिक्वेस्ट करू शकतो की बाबा जे टर्न आहे ते कमी कमी करणे, कारण हा पण एक टर्न रिस्की टर्न आहे. इथे आपण बऱ्याचदा मोस्टली त्या टर्नामध्ये गाड्या बंद पडताना सुद्धा पाहिलेल्या आहेत किंवा इथून समोर डायरेक्ट नदी असल्यामुळे डायरेक्ट खाली दरी आहे, त्यामुळे हा टर्न जर काढता आला त्यांना तर बेटर होईल. कारण हा टर्न जर सरळ करून घेतला तर बऱ्यापैकी म्हणजे गाडी योग्य ती स्पीड मेंटेन करून जाऊ शकते. मग इथे पण सुद्धा असे 3 टर्न आहेत जिथून गाड्यांना म्हणजे हे रिस्की गेम आहे सगळा. म्हणजे जर हा रस्ता पूर्ण कॉन्क्रीट होतो तर तिथे 80, 70 ते 80 स्पीड प्लस गाड्या, म्हणजे त्यापेक्षा जास्त स्पीडनी गाड्या आहेत, पण त्या स्पीडला मॅच करण्यासाठी जर तेवढे टर्न असतील तर गाड्यांचा ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस आहेत. इथे सुद्धा पुलाचं काम चालू आहे, पण या पुलाची कदाचित हाईट त्यांनी उचलू शकले असते, कारण ही जमीन लेवललाच त्यांनी तो पूल बांधला आहे. का ते पण सांगतो तुम्हाला की बाजूला ही नारंगी नदी लागते, तर नारंगी नदीचा एवढं पाणी असतं की तो रस्त्यावरती पाणी येतं आणि हा रस्ता त्यांनी माझ्या मते या रस्ता थोडा उंच पूल घ्यायला होता, कारण अगदी रस्त्याला टच होतं, म्हणजे पाणी अगदी टच होतं. इथून आता इंडियन ऑइलचं पेट्रोल पंप सोडून आपण दस्तुरीच्या अलीकडे आलेलो आहे. दस्तुरीची इथं पण ही बघा बाजूला ही नदी दिसते. आता जरी तुम्हाला सुकी दिसत असली नदी तरी त्या नदीला भरपूर पाणी असतं. ह्या जी 2 वर्षापूर्वी ह्याच नदीवरच्या बाजूचं त्या गावांना जोडणाऱ्या पुलाचं काम चालू होतं, त्यांनी ती हाईट योग्य उचललेली आहे. पण इकडच्या हा दापोली खेड रस्ता हा मोठा वाहतुकीचा रस्ता आहे आणि हा रस्ता जर कोंडी झाली तर मोठा प्रॉब्लेम होतो.
आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आता याच्यानंतर मी वाकोलीची पण व्हिडिओ घेऊन येणार, तर व्हिडिओ ती कशी वाटली ती पण बघा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा.